नमस्कार. नूतन कन्या प्रशालेच्या सुवर्णमहोत्सवी वर्षानिमित्त आयोजित माजी विद्यार्थिनी मेळावा. या मेळाव्यामध्ये आयोजित सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये प्रशालेच्या अनेक माजी विद्यार्थिनींनी आपल्या कलागुणांचे सादरीकरण केले. यात प्रशालेची माजी विद्यार्थिनी वैष्णवी पवार यांनी मी जिजाऊ बोलते या विषयावर अप्रतिम सादरीकरण केले. पाहूयात.
आम्हाला स्वराज्य हवं होतं, आम्हाला स्वराज्य हवं होतं आणि माझ्या शिवबानं स्वराज्य स्थापन केलं, माझ्या शिवबानं स्वराज्य स्थापन केलं आणि या स्वराज्यासोबतच आम्ही सुराज्याचंही स्वप्न पाहिलं होतं. आज स्वराज्य आहे, पण सुराज्याचं काय? हे स्वराज्य ज्यांच्या भरवशावर उभा राहिलं तो शेतकरी आज रस्त्यावर येऊन आंदोलन करत आहे. आणि स्वराज्यामधल्या कोणत्याच माता भगिनीवर कोणी वाईट नजर टाकणार नाही असा माझा शिवबा म्हणायचा. पण इथं तर अगदी चिमुकल्यावर देखील अत्याचार होतोय. किती दुर्दैवी आहे हे. अरे तुम्हीच म्हणताय ना काळ बदललाय, पण इथं तर सारंच बदललं आहे. अरे माझ्या शिवबाचा नुसता जय जयकारच नको, तर त्याचे आदर्श विचार कुठे गेले? अरे जनाची नाही तर मनाची तरी बाळगा. हा असा हिंदुस्थान कधीही अपेक्षित नव्हता. राग, रोष, द्वेष कुणाचा? आपल्या बांधवांचा? राग आणि द्वेष बाजूला ठेवा आणि उज्ज्वल पिढीचे उज्ज्वल भविष्य घडवण्यासाठी एक व्हा. अरे माझ्या शिवबाचा नुसता जय जयकारच नको, तर त्याचा वसा आणि वारसा पुढे न्या. शेवटी एवढंच म्हणेन, हजार घाव झेलून या खिंडीत बाजी बाकी आहे, हजार घाव झेलून या खिंडीत बाजी बाकी आहे. जोवर येत नाही तोफांचे आवाज, जोवर येत नाही तोफांचे आवाज, लढण्याचा हट्ट बाकी आहे, लढण्याचा हट्ट बाकी आहे. पडला जरी वज्रगड पुरंदरवर, पडला जरी वज्रगड पुरंदरवर, मुरारबाजी बाकी आहे, मुरारबाजी बाकी आहे. कंठनाद झेलून या, कंठनाद झेलून या, झुंजणारा देह बाकी आहे, झुंजणारा देह बाकी आहे. अरे येऊ दे कितीही वादळे, अरे येऊ दे कितीही वादळे, पण माणसातली माणुसकी अजून बाकी आहे, माणसातली माणुसकी अजून बाकी आहे. जय जिजाऊ, जय जिजाऊ.